लाखापेक्षा जास्त मते मिळाल्याने पंचायत समित्या व जिल्हा परिषदेवर आम्ही सुधारणार संग्राम देशमुख भाजपाच्या राज्य व जिल्हा कार्यकारिणीतील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न भाजपा हा देशातील सर्वात मोठा पक्ष असून आपण पक्षाचे पदाधिकारी आहोत विधानसभेला पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह हो। शेवटच्या घटकातील कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले त्यामुळे आपल्याला एक लाखापेक्षा जास्तीची मते मिळाली येत्या काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला गुलाल उधळायचा असल्याने तकतीने कामाला लागण्याचे आदेश संग्राम देशमुख यांनी दिले ते कडेपूर तालुका कडेगाव येथे भाजपच्या सांगली जिल्हा ग्रामीण कार्यकारिणीवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते संग्राम देशमुख काय म्हणाले ते आता आपण सविस्तर पाहू ज्येष्ठ असतील बरोबर लहान असतील यांच्या वेगवेगळ्या पदावर निवडी झाल्या आणि ती सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित प्रदेशाचे पदाधिकारी आपल्या गावचे सुपुत्र भाऊ म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित आमचे आमचे ज्येष्ठ नेते आदेंद राजेराम भाऊ नगराध्यक्ष आदरणीय धनंजय वाड्या उपस्थित सर्वांचंच करणे करण्याचं सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी उपस्थित सर्वांचा नामो लेखून वेळ घेत नाही या ठिकाणी कडेगाव मंडळाचे अध्यक्ष आमचे गोमरी सहकारी विकास वयंशी त्यांचे सर्व पदाधिकारी आपण वेगवेगळे पदाधिकारी आमचे सहकारी बंधू आणि उपस्थित सर्व आमच्या असणाऱ्या भगिनी विशेषतः भारतीय जनता पार्टीनं मधल्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये का निवडणुका घेतल्या आणि या निवडणुकीची प्रक्रिया की चिठ्ठी देऊन न करता मतदानाच्या प्रक्रियेतून राज्याचा अध्यक्ष देशाचा अध्यक्ष देशाचे पदाधिकारी तालुक्याचे जिल्ह्याचे अशी सगळी रचना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडून केली आणि भारतीय जनता पार्टी हा देशातला सगळ्यात मोठा असणारा पक्ष आहे आपल्याला सगळ्यांना ही जी कल्पना आहे की अशा पक्षाचे आपण पदाधिकारी झालो माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की पक्ष मंडळ कुठलीही तडजोड करू नका उद्या सुद्धा निवडणुकीच्या निमित्तानं जे विधानसभेचं भाव तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला तिथं जाऊ तो अपघात आहे तो अपघात एवढ्यासाठी निवडणूक आपण शंभर टक्के जिंकली नोकऱ्या पैसा आणि काही वेगवेगळे प्रयोग पूर्वी आपण सगळी एकत्र असताना सत्तर हजाराच्या वर कधी आपण गेलो आपल्याला आपल्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक घटकातल्या व्यक्तीने <स्थी> पाणी केलं म्हणून आपण एक लाखापेक्षा जास्तीचं मत मिळवली आणि या मतदानामुळं पक्षातल्या पण काही लोकांना लो असं वाटत होतं की ही शीट येईल का नाही त्यांना सुद्धा असं वाटलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलं की आम्ही कधी पडलो एवढी जर दखल ह्या मतदारसंघातल्या जनतेची जर पदाधिकाऱ्यांनी घेतली असेल तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाही काय राजकीय डाव आपण थोडं मताच्या गणितामध्ये कमी पडलो जरी असलो तर लोक तुमच्यावर जात असताना आपापल्या अप गावात आपापल्या अप वार्डात आपापल्या अप भागात म्हणजे पंचायत समिती असू द्या जिल्हा परिषद असू द्या नगरपालिका असू द्या संघटना पार्टीचा कार्यकर्ता विभागला जाणार नाही जाणार नाही याची पहिली काळजी घ्या शेवटी एक एक माणूस आपल्याला महत्वाचा आहे म्हणून कोणी काय म्हणतं याच्याकडे दुर्लक्ष द्या आयातीच्या मार्गिणीत अजिबात करून द्या हाही जेवढं मोठं भांडवल आहे उदाहरण आघाडीचं सरकार असताना बाह्या उपनगराध्यक्ष आंबोडांची असतील सगळी मंडळी आमच्या सगळ्या म्हणजे नगरसेवक जेवढे आपल्याला निवडून आले तिथं कडेगावमध्ये आघाडीचं सरकार असताना भाऊ तिथला आमदार मंत्री असताना तिथल्या लोकांनी आपली सत्ता दिली की ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची कमळ चिन्हांच्या बाबतीत नाही म्हटलं जे काय विधानसभेला थोडंफार घेतलं अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या लोकांना याचा अर्थ असा आहे काम करणाऱ्याच्या पार्टीमध्ये शंभर टक्के जनता राहते आणि त्या कडेगावच्या निवडणुकीमध्ये आम्ही एक संघ मानला होता त्या का आपण कायम निवडणुकीला भेटायचो आमच्या डोक्यात एकदा होते की बाहिला पाहिजे आणि आपल्या लोकांना त्या ठिकाणी <laughs> पदे मिळाले दोघायोगानं मोठ चांगली मानती गेली सगळे समजेल समोर बांधून गेली एकत्र जेवढी ताकद उभा राहिली त्यावेळी रती महाराज ती म्हणजे कोणाकोणाची पराभव झाली तुम्ही करा तुमच्या लक्ष देत कोणपासून आम्ही खरेपुरात पासून दादा खरे काय <laughs> दादांच्याच घरात कार्यक्रम होता दोघायोगानं दादांची वडील योगायोगाने त्यावेळी निधन झालं आणि त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणाची पाच लाखापासन भाय्याच येणार नाही आमची ना ना खाडेवही येणार नाही अमोलडांग येणार नाही कारण ना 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 पुढच्या इमारतीच मोठ्या होत्या अशा लोकांना सुद्धा चिंतेनं त्या ठिकाणी पाणी पड सत्ता आज त्या ठिकाणी जवळपास चार वर्षी तीन वर्ष चांगलं काम सांगायचं संघटना पार्टी आपले विचाराची ज्याचा उल्लेख एका सुरुषांचं काय मांडवलं होत कुटुंबाचा माणूस धरून आणायचा आणि त्याला ताकद देऊन त्याला उभा करायचा ते काय म्हणायचे गावातलं एक घर फक्त जात होत गाव कसं मागायचं माझं लोक त्याच्या बरोबर आहे सोडली होती साहेब तर खूप कमी माणसं तुमच्याबरोबर संघर्ष व्हायच्या मारा त्या त्यातनं बरतू भारायची अशी नाही बरतू भारायची आणि मग त्यावेळी जेवढी माणसं यायची गाडीनं तो तुष्णाचं उलट उत्पादन तिचे काही राजकारणाने समाजकारणा कपडेच दुकान होतं का वाटतं कोणाचं काम घेऊन निघाले इकडं मागं माणसं माँग हसायची अरे कुठे निघाले कडीपूरला केला निघा तिथं काय तुमचं आहे अशात नाही पारखीव आहे आणि त्याच्यामुळं एक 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 करत ही संघटना मजबूत संघटनेचं मूळ भांडवल काय विश्वास आता कोणाला जागा फटका देऊ नका कुणालाही फसवायच्या भांडणीत कोण नागा न्हाय जाणत रागी शिव्या दिली पुन्हा भेटला तर तो, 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 तो रामराम करेल पण क्षणिक राजकारणासाठी कोणालाही खेळवायचं म्हणून <coughs> <आलो नुण>। असं <coughs> ज्यावेळी आपण ताकदीनं करू त्यावेळी येणाऱ्या काळातल्या कुठल्याही निवडणूक काढली नसते आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल काही होतात नाही विरुद्ध वर्गणी कायची अडीच हजार रुपये वळावायची त्याच्यावर निवडणूक आवायची आता ती नाही परिस्थिती राहायची आम्ही जेवढी काय होतं मी स्वतःच्या वेळी स्वस्त उभा करायची करायला चौदा तर पंधरा हजार लोकांनी आम्हाला कुठच्या कार्यालयात सहरपूरला लागल्या गेल्या की माणसाने भावशा केल्या पंधरा हजारापेक्षा जास्त लोकांनी स्वतःच्या नावावर कर्ज करा तेव्हाही आमच्या काम ज्या वस्ती सरकारला सर परिस्थिती झाली तेव्हा आम्ही सांगितलं जिथं मी कमी पडेल तेव्हा त्या तुमच्या पेक्षा लागायचं खरंय का नाही बरं <laughs> सगळं जर तुमचं असेल की पाय भांडवल साठवून माझं भाऊ संपर्क सांगायचं ज्यावेळी आपली परिस्थिती नव्हती त्यावेळी अण्णांच्या गाडीसोबत लिटरवर पेट्रोल घालणारी माणसं अण्णांच्या काम करणार जर मला माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेत मला संधी मिळाली चार पोर वाढायची आपण कशी बदली तुम्हाला काढता असल्या विधानसभा दोनदा निवडणूक लढवल्या असते ना तरी मग अडचण पैसे शिलगरायला असते ओके सर खरे का एवढं मिळाली पण आम्ही आमच्या बरोबर काम करण्याचा विचार नाही केला कोणाची गरज आहे घरं पिटली काही वेळा राजकारणाची अण्णांच्या काम करते मग अशा परिस्थितीत ज्या लोकांनी आपल्याला ताकद दिली पाठबळ दिलं अशा लोकांना संधी मिळाल्यानंतर भरभरून दिलं पाहिजे म्हणून आपण वेगवेगळे पद आले काही सगळ्याला पदं मिळणार नाही शेवटी कोणाला तर थांबावं लागणार कोणाला तर संधी द्यावी लागणार आशिवबाबने सांगितले खरे आम्हाला याच्यापूर्वी वाटत होतं तसं आता रवींद्र कांबळींनी सांगितले बाबा मला संधी मिळाली भागानं बिचारा लशे बांनी आला आहे किती मुंबई आले कुठे त्या गटातनं संघर्षातनं बिचारांनी ओढ आम्ही ताईने सांगितलं माझं नाव आलं चिक चिकटीतनं नाव आल्यावर ज्यावेळेला आम्ही उभं राहायची वेळ आली त्यामुळे ताई ज्यांना व्हायची गेली नको त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वाईटपणा घ्यायचा आता विषय होता मला संधी द्यायची ठरलं होतं ताईची किती योगदान आहे मला माहित नाही पण ताईची जे मालक आपण बिचारा दुधाचा धंदा करतो दुधाचा धंदा पंच्याण्णवच्या निवडणूक केला आम्ही त्याच्यावर फिरायचो चितळेला दूध पोरवायचे कारण का अशी आता माहित नसतो मला आता मोठं मोठपोटे झाला तुम्ही बरं चिंतलेला टू ट्रेन को एक एक माणूस तुमच्या तुमच्या भागातला गाठून त्या विचारून आता पर्याय मिळाला आपलं काय रे कुठं असेल काय झाले की आप्पा पाच दहा हजार रुपये काढणार जेवण करणार लोक गोळा करणार आणि काम करायची चढी ती त्या घराची कुंडी आहे त्या आता सगळं दहा ते दहा फिटं तोपा दाय जायची त्या माणसाच्या नशीबानं ते असं झाले आहे सगळ्या झाल्या अजूनही पुढे मोठे होते काय अडचण नाही उद्या नशी आलं तर आम्ही काय काही पाऊस नाही आपल्याच कामाने ताकदवर झाला पाहिजे ठीक आहे देवेंद्र फडणवीस मागे उजव्या केशात आहे पाहुण कुएडाव्या केशात आहे रवींद्र चौर मागचे देशात असं या पक्षात काय नसते बघ कोणी कोणाच्या केशात नसते भाजप पक्ष असा आहे की ती बरोबर कक्ष होऊन असतो मलाच वाटत होतं प्रदेश माझं नाव घ्यावं नाव चित्र तर बैठक एक एकनाथ जिल्ह्यातला पदाधिकार भाऊ कसा आहे कोण यांच्याकडे जात नव्हतं मला वाटतं ज्यावर इतकी सरकार आलं मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले कवलेकर यांच्या उरावर ना पुढं मानस फिरी जात पक्ष बरोबर योग्य वेळी त्यामुळं तुम्ही सुद्धा काम करत असताना अपेक्षा न ठेवता पार्टी जो कार्यक्रम देईल तो टाकतील राहवा कर करा आता आपल्याला आपली कार्यकर्ती वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये पुढं न्यायचे तुम्ही अजिबात काय बोलणार माझ्या निवडणुकीत काय झालं उद्या काय होईल अजिबात गेले ते करू नका पण आपल्याला सगळं माहिती तेव्हा एक्कावन्न टक्क्यानं तुम्हाला पास करायची जबाबदारी आमची तुम्ही काहीही केलं तर तुम्ही फक्त माणसात राहा माणसाजी गोडवला गोनिफायवर उचलून लागा काय गोष्टीची पथ्य बाळा पक्षाचा येईल तो कार्यक्रम जे काय आता तो म्हणतात आलाय विजयादशमीच्या निमित्त काय कार्यक्रम आहे हे सगळे कार्यक्रम पोलूसला सुद्धा त्या तुम्हाला आता सांगतो पोलूस म्हणून तुम्हाला पलूस तालुक्याच्या मंडळाचा उपाध्यक्ष जे निवड्यात होती त्याला घेऊन त्या तालुक्यात तुम्हाला सांगतात तुझ्या लक्षात त्याला घेऊन तुम्ही त्या तालुक्यामध्ये सगळी रचना बांधा सगळे कार्यक्रम लावा सेवा पंधरवड्याची सुद्धा बैठक आपली कडेगावची मी रविवारी काय झालंय हा तालुका गेला करडजी जिल्ह्याला तुमचा काही संघाचा आहे संघाची जी मंडळ वांगी आहे देवरी आहे चिंचणी आहे कडेगाव आहे अशी चार मंडल आहेत त्या चार मंडळाचे कार्यक्रम आपल्याला आले राजलक्ष्मी बैठक इथली आहे कुठलीही बैठक चुकून नका लक्ष थोडा वेळ द्या येणाऱ्या काळामध्ये जानेवारीतून सगळ्या निवडणुका सांभाळत म्हणजे एकतीस जानेवारीला सगळ्या निवडणुकीचा गुलाब टाकून आपण मोकळ त्याच्यात काही सगळ्या निवडणुका होतात या सगळ्या गोष्टीचं आपण नियोजन करूया मनापासून तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या पदावरती जिल्ह्याच्या राज्याच्या नेत्यांनी तुम्हाला संधी दिली तुमचं मनापासून अभिनंदन आहे भविष्यातल्या सगळ्या वाटसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत आपण ताकनीया ठिकाणी काम कराल अशी अपेक्षा ಇತ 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 ಇತ